सर्व मुंबईकरांना नमस्कार. आज मुंबईकरांसाठी मंत्रालयामध्ये एक अतिशय महत्त्वाच्या बैठकीचा आग्रह आमचे एक माजी खासदार गोपाळ शेट्टीजी यांच्या प्रयत्नाने आपण सुरू केला. आमचे सर्वच सहकारी या बैठकीला उपस्थित होते, सर्व अधिकारी उपस्थित होते. महानगरपालिका, नगरविकास विभाग, महसूल विभाग, सहकार विभाग आणि संबंधित सर्व अधिकारी. आणि एक चांगली सुरुवात या निमित्ताने होते, ती आपल्या सगळ्यांसाठी खुशखबर आहे. मुंबई शहरामध्ये मुंबई महापालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार, म्हाडामध्ये असलेल्या नियमानुसार, SRAच्या असलेल्या नियमानुसार आणि अन्य प्राधिकरणात सुद्धा असलेल्या नियमानुसार बांधकाम झालेल्या इमारती ज्यांना अंतिम भोगवटा पत्र म्हणजे ऑक्युपेशन सर्टिफिकेट विविध कारणांमुळे मिळालं नाही, अशा इमारतींची संख्या ही 25,000 इमारतींच्या वर आहे. लाखो कुटुंब मुंबईकर या इमारतींमध्ये राहतात. खरं एका वाक्यात सांगितलं तर या इमारतीत राहणाऱ्या मुंबईकरांचा काही दोष नसताना विकासक किंवा त्या त्या वेळेच्या असलेल्या नियमावलीतल्या पळवाटा या विकासकाने किंवा त्या पळवाटा काढणाऱ्या ज्या कोणी दोषी असतील त्यांच्यामुळे मुंबईकरातल्या या 25,000च्या वर इमारतीतील नागरिकांना आज भुर्दंड भोगावा लागतोय. स्वतःच्या घरातच बेघरवासी असण्यापर्यंतची मनस्थिती त्यांची झालेली आहे. त्याच्यावर उत्तर सोडण्यासाठी आज गोपाळजी आणि आम्ही सगळ्यांनी बैठक घेतली आणि 2 ऑक्टोबर पर्यंत एक नवीन धोरण नगर विकास विभागाकडून या भोगवटा, अंतिम भोगवटा प्रमाणपत्र न मिळालेल्या इमारतींना सुटसुटीत पद्धतीने ज्या काही कायदेशीर अडचणी तत्कालीन इमारत बांधताना OC न मिळण्यासाठीची होती त्यातनं सुटका मिळावी अशा पद्धतीचं निर्णय आणि त्याचं धोरण आता राज्य सरकार घेते, ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे. विविध कारणं त्यातली आहेत, ज्यामध्ये काहींनी तत्कालीन इमारत बांधकाम करतानाच्या असलेला परवानगीचं क्षेत्रफळ सोडून म्हणजे FSI सोडूनचं बांधकाम नागरिकांकडून किंवा अन्य आवश्यक कारणामुळे झालं असेल त्यांनाही सुटका यातून मिळणार आहे. ज्या ठिकाणी सेटबॅकच्या प्रकरणांमुळे OC मिळाली नाही त्यांनाही यातून सुटका मिळणार आहे. ज्या इमारतींच्या बाबतीमध्ये कंपल्सरी ओपन स्पेसेसमध्ये नियमावलीतली कुठलीही अडचण दूर न करता जर अडचणीमुळे निर्माण झालेला ओसीतला प्रॉब्लेम असेल त्यांनाही सुटका मिळणार आहे.
एक धोरण बदललं आणि दुसरं धोरण आलं, एक डीसीपीआर बदलला, दुसरा डीसीपीआर आला, तर चेंज ऑफ पॉलिसी धोरणांमुळे ज्या इमारती अडकल्या आहेत त्यांनाही सुटका मिळणार आहे. आणि ज्या इमारतीमध्ये कंपल्सरी बंधनकारक विविध प्रशासकीय यंत्रणांना, प्राधिकरणांना जे क्षेत्रफळ आणि जागा किंवा फ्लॅट्स देणं आवश्यक होतं, त्यात बिल्डरने केलेल्या चुकीमुळे आतातल्या इमारतीतल्या लोकांना ओसी मिळालं नाही, तेही मिळणार आहे. आणि बरोबरीने सोसायटीने एकत्र येऊन ओसी घ्यावी हा आग्रह आमचा जरूर राहील, पण अख्ख्या सोसायटीने ओसी मध्ये एकत्र येण्यामध्ये काही अडचणी असतील तरी जर आताच्या इमारतीतील फ्लॅटधारक यांनी पार्ट ओसीसाठी तेवढ्या पुरताचा प्रस्ताव पाठवला तरी नवीन धोरण त्या फ्लॅट धारकाला पार्ट ओसीच्या अधिकाराचा फायदा देणार आहे. बरोबरीने जो अंतिम आराखडा अप्रूव्ड प्लॅन सोडून जो अधिकचा FSI हा वापरला गेला असेल, ज्याला आता फंजिबल FSI मुळे मंजुरी मिळणार असेल, तर त्या अप्रूव्ड प्लॅनपेक्षा अधिकच्या FSIचाच प्रीमियम हा त्यांना भरण्यासाठीची भूमिका सरकार घेते. आणि बरोबरीने या सगळ्याबरोबर मला असं वाटतं की ही प्रक्रिया कुठल्याही पद्धतीची पेनाल्टी, कारण या 25,000 इमारती अगोदरच्या आहेत, त्या पेनाल्टीतून सूट मिळावी म्हणून पहिल्या 6 महिन्यात ज्या इमारती ओसी किंवा पार्ट ओसी साठी येतील त्यांना कुठलंही प्रीमियम न लावता मुंबईकरांना खुशखबर देण्याचा बद्दलचं धोरण आपण करतो आहोत. इत्थंभूत सर्व बदल धोरणामध्ये हे आपण अतिशय सूक्ष्मपणे मांडू, पण ही खुशखबर मुंबईकर नागरिकांना देणं आणि कर्तव्य म्हणून सेवक म्हणून काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि हे सरकार आणि विशेषतः अधिकारी, आमचे नगरविकासचे प्रधान सचिव असीम गुप्ता असतील, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी असतील, अन्य महसूल, सहकार आणि सगळ्याच विभागाचे अधिकारी यांनी सकारात्मक भूमिका घेतली, घेतील आणि घ्यावी अशाच अपेक्षेने त्यांचे अभिनंदन करतो आणि मुंबईकरांनी या योजनेचा 2 ऑक्टोबर पासून लाभ घ्यावा अशा पद्धतीचं निवेदन करतो. जय महाराष्ट्र. माननीय गोपाळ शेट्टीजी यांनी जो मुद्दा मुंबईवासियांच्या वतीने मांडलेला आहे तो अतिशय स्तुत्य, योग्य आणि आवश्यक आहे. झोपडपट्टीत राहणारा आमचा मुंबईकर हा त्याच्या घराच्या सुरक्षिततेच्या विषयामध्ये अतिसंवेदनशील आहे आणि सरकार म्हणून आम्हीही या झोपडपट्टीत अधिकृत राहणाऱ्या झोपडपट्टीवासियांना 2011 पर्यंतचं संरक्षण संरक्षित म्हणून जो निर्णय सरकारने घेतला आहे त्याच्या कार्यवहनासाठी, इम्प्लिमेंटेशनसाठी आग्रही आहोत. आणि म्हणून या विषयावर मांडलेला जो 1962च्या डेटम लाईनला बदल करून 2011 पर्यंतच्या संरक्षित झोपडपट्टीवासियांना केलेल्या निर्णयानुसार ती डेटम लाईन, ती अधिकृत संरक्षणाची भूमिका सरकारने घ्यावी अशी मागणी आहे. सरकार सकारात्मक आहे. या नवरात्रीच्या आधी या विषयातील संबंधित अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन तोही निर्णय सकारात्मक सरकार करेल.
बहुत बढ़िया.
नमस्कार. आज मंत्रालयामध्ये एक अतिशय महत्वाच्या विषयामध्ये संयुक्त बैठक सन्माननीय गोपाळ शेट्टीजी, सन्माननीय आमदार संजय उपाध्यायजी, सन्माननीय आमदार मनीषाताई चौधरी, सन्माननीय आमदार अतुल भातखळकरजी आणि सन्माननीय प्रवीण दरेकरजी या सगळ्यांच्या मागणीवर आपण त्या ठिकाणी लावली. आणि मुंबई उपनगरातील असलेल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये वन घोषित केलेल्या जागेवरील असलेल्या 27,000च्या वर झोपडपट्टी धारकांना रोज टांगती तलवार त्यांच्या डोक्यावर, त्यांचं घर आणि त्यांचं दुकान निष्कासित केलं जाईल, तोडण्यात येईल, त्यांना इथून विस्थापित केलं जाईल, या पद्धतीच्या भीतीमध्ये सातत्याने जगत आहेत. त्यावर उपाय, अंतिम उपायाकडे जाण्यासाठीचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आपण घेतला. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींचा धन्यवाद देईन की ज्यांनी प्रवीण दरेकरजी यांच्या प्रश्नाला उत्तर देताना विधान परिषदेमध्ये एक भूमिका मांडली, ज्या अगोदर हा प्रस्ताव प्रवीण दरेकर, संजय उपाध्याय, गोपाळ शेट्टीजींच्या सांगण्यावरनं मुंबई उपनगराच्या असलेल्या आमच्या जिल्हा स्तरीय बैठकीत DPDC मध्ये याचा ठराव झाला. आणि मुद्दा एकच आहे, आप्पापाडा असो, केतकीपाडा असो का गोरेगाव असो, फिल्म सिटी असो, प्रायव्हेट वन असो, नंतर घोषित केलेला वन असो किंवा आज वनावर जे झोपडपट्टी धारक राहतात त्यांना भारतीय संविधानानुसार प्रत्येकाला राहतं घर हा अधिकार आहे आणि त्या अधिकारात सर्वोच्च न्यायालयाच्या कुठल्याही निर्णयाचा भंग न करता सर्वोच्च न्यायालयाचे विविध आदेश ज्याचं पालन करून सुद्धा सर्वोच्च न्यायालयासमोरच एक प्रस्ताव आता SRA एक एजन्सी लागते म्हणून त्यामार्फत सर्वे करण्याचं काम चालू असताना सुद्धा त्याच जागेवर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या घोषित वनाच्या जागेमधील काही भागावर याच आपल्या झोपडपट्टीवासियांचं पुनर्स्थापन करणं तिथेच या पद्धतीचा प्रस्ताव गोपाळ शेट्टीजी आणि सर्व आमदार SRA ला देणार. SRA याबद्दल वन विभागाच्या लोकांना वनघोषित जागेवर असल्यामुळे त्यातल्या स्पष्टता आपण द्यावी या पद्धतीचा निर्देश येतील आणि आमच्या लॉ अँड ज्युडिशरीचा सचिव या संबंधातली संबंधित एक्सपर्ट्स, पर्यावरणवादी आणि नागरिक यांच्या समितीबरोबर बैठक घेऊन सर्वोच्च न्यायालयासमोर आपण हा प्रस्ताव घेऊन जायचा प्रयत्न करतो आहोत की पर्यावरण आणि वन याला सुद्धा अधिकची जागा मिळावी मोकळी आणि राहणाऱ्या आमच्या सर्व नागरिकांना अधिकृत त्याच जागेवर संजय गांधीच्या पुनर्स्थापन करून त्यांना त्यांची घरं मोफत मिळावीत, अशा स्वरूपाचा दुहेरी प्रस्ताव हा आता सर्वोच्च न्यायालयापर्यंत मांडण्याच्या अधिकृत प्रशासकीय कामाच्या गतीला निर्णय आपण घेतलेला आहे. आणि मुंबईवासियांना आणि विशेषतः संजय गांधी नगरमधल्या झोपडपट्टीवासियांची आणि पर्यावरण आणि वनरक्षणाची दोन्हीची जबाबदारी भारतीय जनता पार्टी आणि सरकार घेते याची स्पष्टता आजच्या बैठकीत आपण केलेली आहे. धन्यवाद.